इकडं या. शहीदभाई, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. मनापासून स्वागत. घ्या. ही ट्रॉफी तुमची. थांबा एक. धरा, हे बुके धरा.
यांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण मंचावरील आपले ज्यांना आताच महाराष्ट्र जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाला, मिळाला, ते आपले सर्वांचे बैलगाडी क्षेत्रातील पैलवान म्हणून ज्यांना संबोधलं जातं आणि ते खरंच पैलवानच आहेत. आपल्या भारत देशातच नाही, बाहेर देशात सुद्धा त्यांनी कुस्त्या खेळलेल्या आहेत आणि ते इथं उपस्थित झाले, त्याबद्दल मी आयोजकांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. तसेच आपल्या 78 वर्षात पहिल्यांदाच ज्या आदत बैल जोडीनं सचिन आणि लक्षानं जे हिंद केसरीचा मान पटकावला, त्या दोन्ही बैलांचे मालक शाहिदभाई आणि आपले सचिनचे मालक राजू पाटील हे सुद्धा आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचंही सहर्ष स्वागत करतो. तसेच मंचावरील आमचे आपल्या आदत बैलांचे हिंद केसरी ड्रायव्हर भैया ड्रायव्हर त्यांचं सुद्धा स्वागत करतो.
ज्या
बैलगाडी क्षेत्रामध्ये तू आलास, त्या बैलगाडी क्षेत्रामध्ये आल्यानंतर ज्या पुसेगावच्या सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद तुला मिळाला, तो हिंद केसरी जाकी झालाय, कसं वाटतंय?
काय आनंदच आहे की आपल्याला हिंदकेसरी झाले म्हटलं.
वडकीला सुद्धा गाडी पळाली, त्यानंतर असं वाटत होतं तुला की आपल्याला हिंद केसरीचा किताब मिळवायचा आहे?
अगोदरच वाटत होतं आणि पाटलाने अगोदर सांगितलेलं तुला हिंदकेसरी करणार मी.
नक्कीच नक्कीच. आणि काय सांगशील, डॉक्टर साहेबांनी आणि या सगळ्या संयोजकांनी सुंदर असा कार्यक्रम केला आणि या कार्यक्रमासाठी तुला निमंत्रित केलं, डॉक्टर साहेबांनी तुला पुरस्कार दिला, कसं वाटतंय?
आनंद वाटतोय आपल्याला इथं बोललो कार्यक्रमासाठी.
डॉक्टर साहेबांबद्दल काय सांगशील?
डॉक्टर लय दिलदार माणूस आहे.
लय दिलदार आहे, नक्कीच दिलदार मनाचा राजा माणूस आहे आणि हे सगळं त्या व्यक्तिमत्वानं घडवून आणलं. कशी गाडी कशी पळाली, कसं वाटतंय, काय सांगशील आणि भविष्यात नेमकी स्वप्न काय आहेत?
स्वप्न होतं ते सगळं पूर्ण झालंय आपलं एकाच वर्षात, त्यामुळे काय आता पुढलं तर राहिलेलं नाही आपलं.
नक्कीच नक्कीच. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत भैयासाठी. मनापासून धन्यवाद, thank you. तर सचिन बैलाचे मालक सन्माननीय शाहिदभाई मुलानी, आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. काय सांगाल त्या डॉक्टर बद्दल आणि काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल? आयोजक म्हणून पुसेगावच्या मातीतून अण्णा सुद्धा इथं या ठिकाणी आलेत, कारण त्या सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला आहे आणि म्हणूनच आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलात, आपल्याला तो पुरस्कार मिळालाय. काय सांगाल, कसं वाटतंय?
नमस्कार. पहिलं या ठिकाणीचं मंच सर्वांचं मी मनापासून आभारी आहे. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला, एवढं मोठं एक सचिनच्या लक्षाचं एवढं मोठं कौतुक हे केवळ एका देव माणसामुळं आज आम्ही या ठिकाणी आलोय. नाहीतर काय सचिन म्हणजे आम्ही म्हणजे नाते होते सातारा किंवा असं सरांचं कधीच, पण आज सचिन आणि डॉक्टर साहेबांनी एकच आम्हाला दाखवलं की जग काय आहे ते, आणि जगाच्या कुठल्या कोपऱ्यात हा सचिन म्हणजे असं राहिला नाही सचिन आणि लक्षा की त्या ठिकाणी या जोडीचं नाव नाही. म्हणजे आज सांगायला इतकं कमीच आहे सरांचं की सरांची तर आता मी हे सांगणं म्हणजे थोडंसं हे वाटतं, पण सरांची माझी अशी छोटीशी एका ह्याच्यावरून ओळख झालती आणि त्या ओळखीत पहिलीच भेट आज कॉल केला आणि दुसऱ्या दिवशी सर माझ्याजवळ आलते. एका त्या ठिकाणी आल्यानंतर एक आम्हाला म्हणजे सरांबद्दल एक वेगळंच फील वाटलं होतं आणि सरांचं एक कॉन्फिडन्स म्हणा, सरांच्या बाकीच्या गोष्टी, आज सचिनवर इतका त्यांचा विश्वास आहे की मी भूतो ना भविष्य ते सांगू शकत नाही की त्यांनी एकच म्हणजे एक वडकीसारख्या हिंदकेसरी मैदानात ज्यावेळेस सचिनची आणि लक्षाची एक आदत जोड पळवायची हे ज्यावेळेस आम्हाला सांगितलं त्यावेळेस थोडंसं कुठेतरी असं मन म्हणलं, आज एवढ्या मोठ्या दिग्गज नंदीत आपण दोन आदत वासरं घेऊन जाणं म्हणजे थोडंसं डेअरिंग किंवा चॅलेंज वाटलं. आयुष्यातला तो क्षणच वेगळा होता. आणि त्यानंतर आम्हाला इतका कॉन्फिडन्स वाटला साहेबांवर की साहेब म्हणले नाही, म्हणले हेच पुसेगावला गाडी पळवायची आपल्याला. पुसेगावलाच नाही, मी त्याच दिवशी साहेबांना सांगितलंय, सचिन आणि लक्ष्या हीच जोड जोपर्यंत आहे तोपर्यंत आमची पळवायची इच्छा आहे. आम्ही त्याच्या व्यतिरिक्त एकही पैरा कुठं करणार नाही आणि कुणाच्या जोट्यात पळणार नाही. हे त्याच दिवशी आम्ही त्यांना पण शब्द दिलाय आणि आम्ही इथून पुढे बी तो शब्द तसाच पाळणार. त्याचप्रमाणे पुसेगावला आलो. पुसेगावला आल्यानंतर पण थोडीशी धाकधुकी, एवढ्या चांगल्या मैदानात एवढ्या ह्यात मग चालू झाला आमचा प्रवास तिथं. परंतु ज्यावेळेस गट निघाला त्यावेळेस लोकांचे कॉल आले की भाई आज काहीतरी आहे. आणि योगायोग असा होता की मी 16 डिसेंबर 2024 ला पहिली नंदी खरेदी केलेला दिवस होता आणि योगायोग 16 डिसेंबर 2025 हा पुसेगावचा मैदान जे सेवागिरी महाराजांची आमच्यावर आशीर्वाद लाभला, सेवागिरी महाराजांची आमच्या हे म्हणजे आनंदाचा म्हणजे ह्याचा आशीर्वाद वर्षाव झाला, असं मैदान 16 डिसेंबरला झालं. आणि सचिन ज्यावेळेस पहाटे 2 वाजता चाललेला घरून त्यावेळेस मी त्या ज्यावेळेस गाडी भरत होतो त्यावेळेस सचिनकडे बघताना एक असं वाटत होतं की आज ही वेगळं काहीतरी करेल. आणि साहेबांची इकडून येत होती की साहेब नेहमी सांगायचे की बाय आज आपण हिंद केसरीचे मानकर ठरणार आहे. त्या दिवशी हुकलोय, 2 नंबर केलाय, आताच हुकवायचं नाही, आता एकच नंबर करायचा. आणि तेव्हा तेव्हा कायम पुढे बघून त्यांचा खरंच अभिमान वाटला. साहेबांचं करल इतकं कौतुक कमी आहे आणि साहेबांचा अशीच आशीर्वाद आमच्यावर राहावं, लक्षावर आणि सचिनवर आणि आमच्या मालकांवर बी, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करेन. धन्यवाद.
मला वाटतं एक 8-10 वर्ष झाले असते बल्लाळ सरांची आणि माझी दोस्ती आहे. आमची दोस्ती घडवून आणली वाघावचे बाबू सोनार यांनी. त्यापासूनचा आमचा प्रवास म्हणजे असा घरातल्यागत प्रवास. तिथून बैल आम्ही करीत प्रत्येक म्हणजे कुठे बी विचारायचे सर जाताना प्रत्येक वेळ माझ्या बाबा आहेत तर जाताना कसं काय. ज्यावेळेला मी लक्ष घेतला त्यावेळेला सरांना बोलवलं घरी, म्हणलं वासरू असं असं घेतलंय सर.
आणि हे आता कसं बघितल्या बघितल्या म्हणजे खरंच मी सांगतो की आमच्या बैलगाडी क्षेत्रात आणि ह्याच्यात रे की बल्लाळ डॉक्टर हे ज्योतिष आहे ती, हे पुढचं भविष्य ते अगोदर सांगून बसतात. मग आमचे असं ते बैल करताना म्हणले याला एक नंबरात घडवायचा पाटील, 100% तुमची साथ लाभली तर मी याला खरंच कमी वयात मी याला हिंद केसरी करेन, ते शब्द करून दाखवला त्यांनी. आणि वडकीचं मैदान करताना म्हणजे आमचे पैरे असंच मी म्हणत होतो, वासरू पळते डॉक्टर पण आपल्याला पैरे देणार झाले, आता एवढी ओळख असून काय उपयोग आपला. तर मला म्हणले तुम्ही ते नातपुत्याचं वासरू पाहिलंय का पळताना? म्हणलं एक दोनदा पाहिलंय, एकदा पाहतो म्हणलं. मी वडूज मध्ये वासरू समोरून पाहिलं विठ्ठल नानांच्या तेजावर पळताना, आणि तिथं आम्ही वडकीचा पायरा फिक्स केला. ही गाडी पळा, गाडी आमची नशिबानं राहिली झाली, तिथं आम्ही रिक्स घेतली वडकीला. आणि नंतर मग पुसेगावला म्हणलं पळवायचं, पण मी एक हे केलं होतं की वासरू पळवायचं नाही पुसेगावला. पण तिथं सरांच्या आग्रहा खातीर आमचे शेठ नवनाथ जगदाळे यांची बहीण, त्यांचं नाव येत नाही, पण त्यांनी एक ताईने खूप आग्रह, त्यांच्या आग्रह असतो पुसेगावला आम्ही बैल पळवा म्हणजे एवढं वडकीचं मैदान तुम्ही गाजवलंय आणि पुसेगावला बैल पळवत नाही सा, कारण आपलं वासरू इधर असल्यामुळे मी तो निर्णय घेतला होता पळवायचा नाही म्हणून. मग त्यांच्या आग्रहा खातीर, त्या ताईंच्या आग्रहा खातीर मी बैल पळवला आणि खरंच त्या बैलांनी म्हणजे आणि ताईंचा बी ते विजय सार्थक ठरला.
नुकत्याच महाराष्ट्रात नाही तर भारत आणि त्याचबरोबर इतर 14 देशात ज्यांच्या नावाचा नावलौकिक झाला ते दोन्ही आदत लक्ष्या आणि सचिन या दोन्ही आदत वासरांच्या सन्मान सोहळ्यासाठी मंचकावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे संघटक आदरणीय विजय अण्णा जाधव, त्याचबरोबर आज जरी जमाना 5Gचा असला तरी ज्यांच्या बैलानं त्या काळात 5G speed लावून त्यांचं त्यांच्या मालकाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं असे राजू शेठ, शाहिदभाई, राजू पाटील, मंचकावर उपस्थित असलेले सर्वच ज्येष्ठ वरिष्ठ, माझ्या समोर असलेले सर्व बैलगाडी मालक, चालक, बैलगाडी शौकीन आणि माझ्या माता भगिनी, खऱ्या अर्थानं आज मला डॉक्टर साहेब वाटतंय की आपण जे काय काम केलंय, जे काय करत आला ते आज बैलगाडी क्षेत्रातल्या प्रत्येक घटकाला त्याची जाणीव आहे. पण खऱ्या अर्थानं आज हा सन्मान सोहळा आणि आज इथं आलेली सगळी ही मंडळी पाहून आपल्या घरातील सर्व माझ्या वहिनी असतील आणि सगळ्या माता भगिनी असतील त्यांना आज तुमच्या कामाची चीज झाल्याचं वाटत असेल.
कारण की बैलगाडी क्षेत्रात काम करत असताना अनेक अडचणी, अनेक अडथळे येतात, आमच्या जीवनात येतात, पण आज डॉक्टरांच्या जीवनातही ते अनेक अडथळे आलेले आहेत. पण प्रत्येक संकटावर मात करून यशाला गवसणी कशी घालायची ही त्यांनी दाखवून दिलं. आज शाहिदभाई तुम्ही सांगितलं की आमचा अर्धच कोंड होता, पुसेगावचं मैदान होतं, ज्या मैदानाची आतुरता संबंध महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांना लागते. आता ह्या वर्षी महाराष्ट्र सोडून इतर राज्यातलेही बैलगाडी मालक उपस्थित झाले होते. म्हणजे आज भारतातल्या प्रत्येक बैलगाडी मालकाला पुसेगावच्या सेवागिरींचा चरणाचा गुलाल आपल्या मस्तकी लागावा ही प्रबळ इच्छा प्रत्येकाची असते. आणि अशा मोठ्या मैदानात आदरणीय डॉक्टर साहेबांचा विचार तुम्ही घेतला, त्यांचं मार्गदर्शन तुम्ही त्यांना मार्गदर्शक म्हणून त्यांना सुझाव विचारला आणि त्यांनी सांगितलं आपण आदत आदतची गाडी पळवू. म्हणजे आपण म्हणतो ना की आपण एखाद्या सशाच्या शिकारीला जात असताना वाघाच्या शिकारीची तयारी करून जायचं असतं, पण इथं डॉक्टर साहेबांनी तुम्हाला उलट सांगितलं होतं, तुम्ही वाघाच्या शिकारीला चालला होता आणि सशाची शिकारीची तयारी तुम्ही करून चालला होता, असं तुमच्या मनात आलं. पण राजू पाटील मागाशी 2 मिनिटं 5 मिनिटापूर्वी बोलले की डॉक्टर साहेब एक ज्योतिष आहेत, तर डॉक्टर साहेब ज्योतिष नाहीत, हे व्यक्तिमत्व, ह्या व्यक्तिमत्वाला आध्यात्मिकाची फार मोठी देण आहे. तुम्ही फोन करून जर त्या माणसाला विचारला तर तो माणूस तुमच्या बैलाची स्थिती काय आहे हे फोनद्वारे जर सांगत असतील तर खरोखरच देवी फार मोठी देणगी आहे त्या माणसाला आणि देवानं फार मोठा आशीर्वाद दिलाय त्या माणसाला. आज प्रथमच असा एक आगळा वेगळा सत्कार सोहळा म्हणजे इथं घडतोय. बैलगाडी क्षेत्राला किती चांगले दिवस आलेले आहेत. म्हणजे पूर्वी लोक आपल्या एखाद्या चांगल्या खेळाडूने, एखाद्या राज्यकर्त्याने किंवा एखाद्या माणसानं काही चांगली उज्ज्वल कामगिरी केली तर त्याचा सत्कार सोहळा केला जात होता, पण आज महादेवाच्या नंदीचा सत्कार सोहळा होतोय. डॉक्टर साहेब, नक्कीच ह्या तुमच्या कामाची दखल अखिल भारतीय बैलगाडी संघटना येत्या काही दिवसात घेईल हा शब्द ह्या ठिकाणी मी देतो. आम्ही आजपर्यंत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं काम करत असताना चांगल्या माणसांची एक फळी निर्माण केली किंवा चांगल्या माणसांची एक माळ गुंफली आणि त्या माळेतला एक मणी म्हणजे आमचा आनंद डॉक्टर आहेत आणि यांचं नक्कीच काही ना काहीतरी म्हणजे मागच्या जन्मीचं पुण्य असेल की त्यांच्या हातून आज महादेवाच्या नंदीची एवढी मोठी सेवा होतीये. मी माझ्या वतीनं, माझ्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं, पैलवान ग्रुप महाराष्ट्राच्या वतीनं डॉक्टर साहेब आपल्या कार्याला त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि इथून पुढे आपल्या हातून या महादेवाच्या नंदीची अशीच सेवा घडो ही मनोमन इच्छा व्यक्त करतो. आणि येत्या 2026 मध्ये आपला यथोचित सन्मान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं होईल ही ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.